तर बघा, आपण घर कितीही नीटनेटकं ठेवायचा प्रयत्न केला ना, पण एखादा दिवस असा येतो की खूप घाई गडबड होते आणि आपल्याला घर नीटनेटकं करायला, स्वच्छ करायला, हा एवढा असा पसारा आवरायला अजिबात वेळ मिळत नाही. तर माझाही कालचा दिवस तसाच गेला. गुढीपाडव्याचा दिवस खूप जास्त धावपळीचा गेला बाहेरगावी गेल्यामुळे आणि कडनं पण थोडं थकून आल्यामुळे मग रात्री पण आवरणं नाही झाला आणि दुसरं मुलांची शाळा आणि तब्येतही थोडी बरी नव्हती वाटत, त्यामुळे हा असं सर्व कामं पडलेली आहेत.
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. सो मंडळी, चला आता ब्लॉगला सुरुवात करत आहे. थोड्या वेळापूर्वीच माझ्या एका फ्रेंडसोबत बोलणं झालं. तिला म्हटलं ठेव फोन, आता भयंकर घरात पसारा पडून आहे. तर बोलली हा ब्लॉगमध्ये नेहमी स्वच्छ स्वच्छ छान छान घर दाखवते, तुझा पसाराही दाखव. म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, कारण घर माझं, पसारा माझा आणि आवराव हे मलाच लागणार आहे, तर ब्लॉगमध्ये दाखवायलाच काय. सो चला तर आता पसारा आवरते, घर आवरते, कारण खूप लेट झालेला आहे ऑलरेडी. पिहूला सोडून आल्या यायलाच आज नऊ वाजलेत आणि त्यानंतर सर्व पसारा पळून आहे, पण आधी नाश्ता करायचा आहे. सो नाश्त्यामध्ये आज मी हलकं फुलकं फ्रूटच घेणार आहे फक्त. तर आधी नाश्ता करते आणि त्यानंतर संपूर्ण घर मला आवरायचं आहे. भयंकर पसारा आहे गुढीपाडव्याचा आणि त्यानंतर बाहेरगावी गेल्यामुळे तिकडनं आल्यावरचा तो पसारा, घरातली सर्व कामं टाकून मी तशीच गेली होती. सकाळी आठ वाजताच आम्ही बाहेरगावी गेलो होतो. तर हा सर्व पसारा मला आज क्लीन करायचा आहे आणि तेच तोच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर पण करणार आहे की कमीत कमी वेळेत आपण आपलं घर कसं नीटनेटकं आणि स्वच्छ करू शकतो ते. So stay tune.
तर बघा, आपण कितीही घर नीटनेटकं ठेवायचा प्रयत्न केला ना, पण तरी आपल्या घरात इतरही सदस्य असतात आणि त्यांचेही बरेच कामं असतात, पसारा असतो, बऱ्याचशा गोष्टी असतात इकडे तिकडे पडलेल्या, त्या सर्व आपल्याला आवरायच्या असतात. तर मी आता नाश्ता वगैरे केलात आणि लगेच घर आवरायला घेतलं आणि सुरुवात मी हॉलपासनं करते, कारण हॉलमध्ये खूप मिनिमम पसारा असतो, बऱ्याचदा खूप कमी असतो. तर ते कसं मग पटपट होतं आणि असं वाटते हां एक रूम तरी आपली छान आता स्वच्छ झालीत. तर सर्वात आधी मी इथे हॉल आवरायला घेतलेला आहे. हॉल आवरताना छान टी व्हीवरच छान गाणे लावलेत आणि मी काय करते, कधी पण माझं असं जेव्हा खूप सारे कामं असतात ना, तेव्हा मी मोबाईल अजिबात हात लावत नाही. आधी मला सवय होती सकाळी सकाळी नाश्ता करताना मोबाईल घेऊन बसायचा किंवा मग नाश्ता झाल्यावर पण मग ते पाहतच राहायचं, त्यामुळे भरपूर वेळ जायचा आणि कामं तशीच राहायची. तर आता मी ती माझी एक सवय दूर केलेली आहे आणि त्यामुळे माझी कामं खूप पटापट होतात. पण आता कसं मी व्हिडिओ शूट करत आहे, त्यामुळे अँगल वगैरे चेंज करावे लागतात, त्यामुळे थोडाफार लेट होतो. पण तसं जर करायला गेलं ना तर बरीचशी कामं आता पटपट व्हायला लागलेली आहेत, कारण मोबाईलचा खूप कमी यूज करते आहे म्हणून. तर इथे बघा, माझा हॉल पण इथे आता आवरून झालेला आहे.
त्यानंतर आता मी इथे बेडरूममध्ये आलेली आहे. आता बेडरूम आवरून घेते, कारण किचनचं बरंचसं काम असतं, त्या मानाने बेडरूमची साफसफाई करायला जरा सोपी जाते. तर बघा, मुलांनी हॉलमध्ये पण सर्व खेळणीच खेळणी काढून ठेवली होती. त्यानंतर बेडवर पण त्यांचे टेडीबिअर वगैरे असतातच. कितीही समजून सांगितलं ना, शेवटी ते मुलं आहेत, त्यांना करायचं तेच करतात. त्यामुळे मी त्यांना खेळू देते मनसोक्त, त्यांना आवरायला सांगते, आवरलं तर ठीक, नाही तर मग <laughs> आवरते मीच. तर आता इथे मी आधी कपड्यांच्या घड्या घालायला घेतलेल्या आहेत. तर हे तीन कुर्ता सेट आहेत जे मी मीशोवरनं मागवले आहेत, ते आज सकाळीच आलेत. तर ते मी बघितले होते ओपन करून, तर आता त्याच्या घड्या घालते आहे पुन्हा. छान आले ड्रेस, यांचा रिव्ह्यू मी देईल पुढल्या व्हिडिओमध्ये. तर आता इथे यांच्या पण व्यवस्थित घड्या घालून त्याच पॉलिथिनमध्ये ठेवून देत आहे पुन्हा, म्हणजे माझ्या लक्षात तरी येईल की याचाही आपल्याला रिव्ह्यू द्यायचा आहे. ते बेडरूममध्ये कपड्यांचाच जास्त पसारा होता, कारण आम्ही बाहेरगावावरनं आल्यानंतर ते कपडे पण घड्या घातले नव्हते, साडी वगैरे मी तसंच ठेवल्या होत्या, कारण थोडे सुकतील म्हटलं, कारण आम्ही येताना थोडंफार भिजलो पण होतो पावसामध्ये, त्यामुळे. आणि मुलांचेही कपडे तसेच मी खुर्चीवर ठेवून दिले होते. आता त्या कपड्यांच्या घड्या तर झाले, सोबतच आता बेडशीटच्या घड्या पण इथे घालत आहे. सकाळी किती म्हटलं ना तरी नाही होत घालणं बेडशीटच्या घड्या, आणि मी सर्वांना सांगितलेलं आहे की ज्याच्या त्यानेच घाला, पण नाही ऐकत, त्यामुळे मग मलाच घालावे लागतात. आणि इथे पिलो कवर पण मी चेंज करून घेतलेले आहेत आणि बेडशीट पण चेंज करून घेतलेले आहेत. तर इथे तर माझ्या पिलूला तुम्हाला ह्या पिलो कवर दिसत असतील, त्या जुन्या आहेत आणि ते बेडशीट आता फाटले, ह्या पिलो कवर पण टाकून द्यायच्या होत्या, पण मी काय केलं, त्या पिलोलाच ठेवल्यात आणि त्या दोऱ्याने शिवून घेतल्या हातानेच. म्हणजे ज्या पिलो आहेत ज्या माझ्या व्हाईट कलरच्या आहेत, तर त्या कवरमुळे त्या खराब होत नाहीत आणि वरनं आपल्या ह्या ज्या डेली आपण चेंज करतो त्या कवर तर असतातच. तर आता माझं बेड पण आवरून झालं. त्यानंतर मी सर्व लॉन्ड्री इथे मशीनला लावत आहे. आधी मी वेगळी केली, साड्या वगैरे हाताने धुवायच्या आहेत मला, आणि अदर जे कपडे आहेत ते मशीनला इथे मी लावून घेत आहे. म्हणजे आता माझं किचन आणि झाडू पोछा होईपर्यंत माझे कपडे पण इथे क्लीन होऊन जातील. आणि त्यानंतर बेडरूमच्या टेबलवर आता हे औषधीची बॉटल, पिहूला रात्री खोकला येत होता आणि ज्या काही वस्तू आहेत त्या सर्व मी आवरून ठेवल्या आणि सोबतच टेबलवर आहेत थोड्या डेकोरेटिव्ह आयटम्स, ते पण इथे क्लीन करत आहे.
आता उन्हाळ्याची भरपूर डस्ट येते आमच्याकडे, तर राखच येते बिलकुल काळी काळी, प्रत्येक वस्तूवर काळा काळा थर चढतो. त्यामुळे मला दररोज क्लिनिंग डस्टिंग ही करावीच लागते. एकदा हात फिरवला ना की जरा वस्तू मला क्लीन आणि नीट दिसतात आणि मग माझंच मला समाधान वाटतं. नाहीतर सतत माझ्या डोक्यात हेच चालू राहतं की आज की आज आपण डस्टिंग नाही केली. पण कसं कधी वेळेवर काहीही काम निघतं किंवा बाहेर जावं लागतं, तर बऱ्याचदा हे कामं टाळली जातात. पण जर आपण दररोज अशी डस्टिंग केली ना तर आपलं घर खरंच क्लीन राहतं आणि जेव्हा आपण वीकली किंवा मंथली क्लिनिंग करतो ना तेव्हा जर आपल्याला इझी पडतं. तर इथे आता मी बेसिंगच्या तिथे जे सामान ठेवायसाठी काच बसवलेला आहे एक, तो पण क्लीन करून घेत आहे आणि सर्व वस्तू पण एकदा क्लीन करून घेत आहे.
तर इथे आता माझी बेडरूम पण क्लीन झालेली आहे, सोबत बेसिंग एरिया पण आता मी इथे क्लीन करून घेतलेला आहे. तर आता सर्वात शेवटी मी आता किचन क्लिनिंगला घेत आहे, कारण मला माहीत होतं किचनला बराच वेळ लागणार आहे आणि त्यामुळे मग सर्वात शेवटी मी किचन क्लिनिंगला घेतलेला आहे. दररोज तर मी स्वयंपाक झाल्याबरोबर लगेच करते, पण आ पण आज ना थोडा थकवा आला होता. एकतर सतत कामं झाली, त्यानंतर बाहेर गेलो, तिथे सर्वांच्या भेटी वगैरे, सतत बडबड, आणि जेव्हा आम्ही तिथनं निघालोत ना तर इतकं भयंकर वादळ आणि पाऊस झाला की एका ठिकाणी मध्येच आम्हाला थांबावं लागलं पूर्ण दोन तास. आणि त्या वादळामुळे म्हणजे शारीरिक थकवा कमी, पण असं मेंटल मानसिक थकवा जास्त होता, कारण खूप भीती होती, कारण दुसऱ्या दिवशी आरोहीचा पेपर होता आणि तिथे इतकं वादळ पाऊस, म्हणजे असं वाटत होतं की आपण घरी जाऊ शकू की नाही, आज इथेच मुक्कामाला राहावं लागेल का. त्यामुळे ना जरा टेन्शन जास्तच आलेलं, त्यामुळे जरा डोकं पण दुखत होतं, घरी आल्यावर काहीच सुचत नव्हतं, त्यामुळे अजिबात कामं केल्या केली नव्हती. आणि आज पण मला तसंच थोडंफार ते होतंच डोक्यामध्ये, त्यामुळे हळूहळू कामं चालू होती. तर आता मी किचन आवरायला घेत आहे आणि किचन बघा इथे पसारा तर आवरलाच. आता मी सकाळी खी कस्टर्ड पण केलं होतं मुलांसाठी, तर ते सर्व मी जे काही होतं एक्स्ट्राचं ते सर्व काढून घेतलं छोट्या भांड्यांमध्ये आणि आता सर्व भांडे घासायला घेतली. आणि मला भांडे घासायचा खूप जास्त कंटाळा येतो, पण काय करणार. तर इथे आता सर्व भांडे क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग ओटा वगैरे घासायला घेते. आपण ना नेहमी मल्टीटास्किंग करायचा प्रयत्न करतो, म्हणजे मला हेही करायचं, तेही करायचं, तेही करायचं, आणि आपण ना नाही म्हणायला शिकत नाही, प्रत्येक गोष्टीला हो हो हो. आणि त्यामुळे माहिती आहे का आपण आपलंच नुकसान करून घेतो. हां ठीक आहे, ती गोष्ट आपण करून तर घेतो, पण त्याचा स्ट्रेसमुळे ना आपल्या शरीरावर, आपल्या मानसिक तब्येतीवर त्याचा खूप जास्त परिणाम होत असतो. तर प्रत्येक गोष्टीसाठी हो म्हणताना ना काही बाउंड्रीज आपण सेट करायला हव्यात नेहमी, स्वतःसाठीही आणि इतरांसाठीही, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याचा आपल्याला शारीरिक किंवा मानसिक त्रास त्याचा होणार नाही. तर इथे बघा आता मी गॅसचा ओटा पण आवरून घेत आहे आणि बऱ्याचदा मीही कामं वाटून द्यायचा प्रयत्न करत असते. मी मुलांना, मिस्टरांना बरीचशी कामं म्हणजे जे ते करू शकतील किंवा त्यांच्या आवडीने किंवा त्यांच्या इच्छेने करायला तयार होतील अशी कामं मी त्यांना वाटून देत असते. सांगते, ऐकलं तर ऐकलं, नाही ऐकलं तर मग शेवटी काय आपल्याला करावेच लागतात. तर इथे छान आता माझा ओटा पण क्लीन झालेला आहे. आणि आपण माहीत आहे का, कामं करताना कामाने कमी थकतो, पण जेव्हा आपण एकटे असतो तर आपल्या डोक्यातनं अनेक विचार चालू असतात आणि त्या विचारांमध्ये अर्धे जास्त तर निगेटिव्हच असतात बघा. Negative self talk हा आपल्या बायकांचा खूप खूप भयंकर असा प्रॉब्लेम आहे आणि त्याचे साईड इफेक्ट फक्त आणि फक्त आपल्यावरच होत असतात आणि आपल्यावरच त्याचे वाईट परिणाम होत असतात. पण ती सवय बऱ्याच बायकांना असते, तशी मलाही पूर्वी होती, पण मी खूप म्हणजे खूप जास्त कमी केलेली आहे. आणि मला माझ्या डोक्यात जर तसे विचार आले तरी ना, तर मी ते टाळायचा प्रयत्न की करते किंवा लगेच गाणे बोलायला लागते, डान्स करायला लागते, काही कशातही माझं मन रमवते. निगेटिव्ह विचार ना आपल्या डोक्यात लगेच येतात, पण पॉझिटिव्ह विचार करायची ना आपल्या माइंडला आपल्याला सवय करून द्यावी लागते. तर मी खूप म्हणजे एक दोन वर्षापासून सतत यावर काम करत आहे, जास्तीत जास्त पॉझिटिव्ह राहायचा प्रयत्न करत आहे आणि नेहमी असा विचार करते जे माझ्याजवळ आहे ते खूप छान आहे आणि जे वाईट माझ्यासोबत घडत आहे तेही काही खूप दिवस राहणार नाही. आणि हे असे पॉझिटिव्ह हे जे वाक्य आहे ते मी खूपदा खूपदा म्हणजे डोक्यामध्ये मनामध्ये आणत राहते आणि त्यामुळे माझी ही सवय निगेटिव्ह सेल्फ टॉकची सवय खूप जास्त कमी झालेली आहे. तर बघा इथे माझं आता डस्टिंगचं काम झालेलं आहे आणि आता मी झाडू पण मारून घेत आहे. झाडू मारल्यावर छान फर्श पुसणार आहे, पोछा लावणार आहे. आणि बघा फक्त एक तास लागला मला ही सर्व कामं करण्यामध्ये आणि घर किती क्लीन आणि सुंदर दिसत आहे. कंटाळा येतो एवढा पसारा पाहिल्यावर तर खरंच आपल्याला भयंकर कंटाळा येतो, कळतच नाही की सुरुवात कुठनं करू. पण एकदा का कामाला लागलं ना आणि एक एक रूम अशी स्वच्छ होत गेली ना, आपलाही आपल्यालाही उत्साह येतो आणि आपलं घरही खूप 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 सुंदर दिसतं. आणि म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. खरंच घरात स्वच्छता असली की आपल्या घरात लक्ष्मी नांदते, त्यामुळे घर नेहमी क्लीन राहिलंच पाहिजे. तर बघा माझा इथे हॉल तुम्हाला दिसत आहे, बिलकुल क्लीन झालेला आहे, स्वच्छ झालेला आहे. त्यानंतर बेडरूम, किचन, बेसिंग एरिया मी सर्व काही इथे क्लीन करून घेतलेलं आहे.
फायनली सर्व घर क्लीन झालेलं आहे. पूर्ण पूर्ण एक तास लागला मला हे पूर्ण क्लीन करायला. मी एवढी म्हणजे घर अस्वच्छ कधी होऊच देत नाही, एवढा पसारा मग कधीच होऊ देत नाही. पण मी बोलले ना काल खूप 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 जास्त घाई गडबड झाली. पूजा आवरून गावाला गेली, तिकडनं यायला भरपूर लेट झालं आणि इतकं वादळ इतकं वादळ होतं काल, सोबतच पाऊस झाला आणि त्यामुळे ना असं खूप स्ट्रेस आल्यासारखं झालं होतं, कारण आम्ही दोन तास पावसात आणि त्या वादळात अडकलेलो होतो एका ठिकाणी, त्यामुळे जरा डोकंही दुखत होतं आणि खूपच म्हणजे फ्रेशच नव्हतं वाटत. त्यामुळे घरी येऊन मला काहीही करायची इच्छा झाली नाही, फक्त स्वयंपाक केला, जेवण केलं आणि झोपी गेलो. इव्हन मी साडीची घडीसुद्धा केली नाही किंवा कपड्यांच्या घड्यासुद्धा म्हणजे काहीच केलं नाही, त्यामुळे एवढा सारा पसारा पडून होता. सो आता संपूर्ण घर फायनली क्लीन झालं, स्वच्छ. आता थोडंसं करमत आहे घरामध्ये. आणि सकाळी करते म्हटलं तर सकाळी भरपूर कामं होती. आरूचा टिफिन, आरू स्कूलला गेली, त्यानंतर पिहूचा टिफिन, त्याला स्कूलमध्ये सोडावंही लागलं. मग त्यानंतर आधी नाश्ता केला आणि नंतर कामाला लागले. सो पूर्ण एक तास लागला मला घर क्लीन करायला.
तर होतं एखाद्या वेळेस असा पसारा होतो आणि क्लीन करणं काही फार म्हणजे कठीण काम नाही आहे, होऊन जातं. पण एक मात्र काम करताना मोबाईल हातात घ्यायचा नाही. मोबाईल हातात घेतलं ना कामं कामाच्या जागी राहतात आणि कितीही कामं पडून असलं ना हातचा मोबाईल सुटत नाही आणि सर्व कामं तसेच राहून जातात. त्यामुळे मी आज अजिबात मोबाईल हातात घेतला नाही. एक तास मी मोबाईलकडे अजिबात बघितलं नाही, फक्त मला व्हिडिओ शूट करायचा होता म्हणून तेवढं व्हिडिओ शूट केला मला. आणि असे कामं करत असताना मी मोबाईल म्हणजे मला गाणे जरी ऐकायचे असले तरी मी टी व्हीवर लावून देते, कारण मोबाईल नकोच. त्यामुळे मग मोबाईल फक्त शूट करायचं होतं म्हणून मी आज मोबाईल यूज केला आणि पटपट पटपट सर्व कामं केली. सो चला मग अशा प्रकारे आज मी पुन्हा एकदा क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि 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 प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.